मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. खान्देश मराठा मंडळ नाशिक शहराचे उपाध्यक्ष आणि येथील श्रीराम कन्स्ट्रक्शनचे संचालक, सुप्रसिद्ध बांधकाम व्यावसायिक श्री हेमंत शिरसाट यांचा वाढदिवस उत्साहात संपन्न झाला. वाढदिवसानिमित्त खान्देश मराठा मंडळ, शिवजन्मोत्सव समिती सातपूर, गुरुशिष्य जयंती सातपूर, बांधकाम व्यावसायिक आणि मित्रपरिवार, आप्त सख्यांतर्फे त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यात आल्या. श्री हेमंत शिरसाट यांना प्राचार्य प्रशांत पाटील, सुधाकर सिसोदे, शंकरराव पाटील, निंबा पाटील, अविनाश पाटील, नाना पाटील, देवराम सैंदाणे, स्वप्नील पाटील, माजी नगरसेविका इंदुबाई नागरे, सार्थक नागरे, रवी पालवे, भगवान काकड, तुषार पगार, पंकज निकम, संजय शिंदे, ज्ञानेश्वर नहिरे, दीपक बडगुजर, हिरामन रोकडे, दिलीप घोटेकर, दिनकर कांडेकर, शिवाजी भंदुरे, भाऊसाहेब बोडके, दिलीप नेरकर, बाळासाहेब रायते, अनिल गडाख, नितीन बाळा निगळ, सचिन आबा गांगुर्डे, मुन्ना तुपे, केशव भंदुरे, राजू पाटील, प्रभाकर कदम, दिनकर पाटील, विजय शिरसाट, वसंत पाटील, जयवंत वाघ, विनोद पाटील, चेतन खैरनार, मनोज सूर्यवंशी, विजय शिरसाट, जितेंद्र पाटील, नरेश चौधरी, दीपक देसले, मिंधेसर, DN Patil, Narendra Patil, Yogesh Sonawane, Manoj Chaudhari, Shubham Gaikwad, Raj Shirsat, Manish Patil, Jayesh Patil, Pravin Mindhe, Pramod Suryavanshi, Akash Deore, Prashant Patil, Shyamkant Patil, Bunty Patil, Rajesh Patil, Prashant Shelar, Bhausaheb Patil, Haridas Patil, Harshal More, Yuvraj Mali, Bharat Shirsat, Prakash Mahajan, Shriram Mandal, Machhindra Mali, Kautik Sonawane, Chetan Khairnar, Vilas Patil, Sandeep Pawar, Shantaram Patil व असंख्य हितचिंतकांनी शुभेच्छा दिल्या. Sanmaan News 14साठी कार्यकारी संपादक योगेश घुगे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, Satpur, Nashik. धन्यवाद.